नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खूप सोप्या व सुंदर चारोळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेबांनी दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. डॉक्टर बाबासाहेबांनी दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. दलितांचे कैवारी तुम्ही, गोर गरिबांचे उद्धारक तुम्ही. दलितांचे कैवारी तुम्ही, गोर गरिबांचे उद्धारक तुम्ही. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. धन्यवाद.